नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
लोकसभेच्या तोंडावर इंदापुरात गोळीबार, घटनेत एकाचा जागीच मृत्यू. लोकसभा निवडणुकांची काल घोषणा करण्यात आली आहे. आजपासून देशात आचारसंहिता लागू होईल. अशातच पुणे जिल्ह्यातील इंदापूरमध्ये एकाची गोळी झाडून हत्या केल्याने खळबळ उडाली आहे. निवडणुकीच्या तोंडावर ही घटना घडल्याने चिंता व्यक्त केली जात आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक जिल्ह्यात परवानाधारक लोकांना त्यांचे हत्यार जमा करण्यास सांगण्यात आले होते. अशात गुन्ह्यात वापरण्यात आलेलं हत्यार कुठून आलं असा प्रश्न उपस्थित होत आहे. या हॉटेलचा व्हिडिओ समोर आलाय. इंदापूर शहरातील जगदंबा हॉटेलमधील शनिवारी दिनांक सोळा मार्च रोजी रात्री आठच्या सुमारास एकाची गोळी झाडून हत्या करण्यात आली आहे. अचानक झालेल्या गोळीबाराने सगळीकडे खळबळ उडाली. दरम्यान गोळीबार कुणी केला हे अद्याप समजू शकलं नसून हा गोळीबार पूर्व वैमनस्यातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. या घटनेत मृत्यू झालेल्या युवकाचं नाव अविनाश धनवे असल्याचं सांगितलं जात असून तो पुण्याकडील आळंदी परिसरातील राहणार असल्याचं समजतंय. ही घटना इंदापूरच्या बायपासवरील जगदंबा हॉटेलमध्ये घडली. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अविनाश धनवे हा त्याच्या मित्रांसह जगदंबा हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलेला असताना दबा धरून बसलेल्या पाच ते सहा जणांनी त्याच्यावर हल्ला केला. यामध्ये त्याच्या डोक्यातही गोळी लागली आहे. त्याचा जागीच मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलंय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी नौशाद सय्यद, इंदापूर, पुणे.